शासनाच्या आदेशानुसार रायगड जिल्हा परिषद चोरढे शाळेने राबवले ग्राम स्वच्छतेचे अभियानाचे धडे. शिक्षकांच्या हाकेला ग्रामस्थांचीही उत्तम साथ. रायगड जिल्हा परिषद शाळा चोरढे मराठी शाळा यांनी शासनाच्या निर्देशानुसार एक ऑक्टोबर रोजी ग्राम स्वच्छता अभियान राबवण्याचं पालक मीटिंगमध्ये पालकांना आवाहन केलं होतं. पालकांना केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पालकवर्ग व ग्रामस्थ यांनी मोठ्या प्रमाणावर यामध्ये भाग घेतला होता. शाळेचे इमारत त्यासोबत शाळेच्या समोरील परिसर स्वच्छ करण्यात आला. गावातील रस्ते स्वच्छ करण्यात आले. शाळेच्या परिसरात ग्रामपंचायत, स्मशानभूमी या परिसरामध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेत संपूर्ण कचरा साफ करण्यात आला. शाळापासून ग्रामपंचायतपर्यंत व ग्रामपंचायतपासून स्मशानभूमीपर्यंतचा संपूर्ण रस्ता हा स्वच्छ करण्यात आला. यामध्ये बहात्तर पालकांनी सहभाग घेतला. शाळेमध्ये राबवले जाणारे विविध उपक्रम आणि शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता हे बघून पालकवर्ग शिक्षकांकडे नेहमीच एक चांगल्या प्रकारे मोलाची साथ करत असतात. शाळेमध्ये राबवलेली रे लेझिम उपक्रम, सहल, त्याचसोबत कर्नाटकचे सहल प्रयोग दिग्दर्शक, तालुका विज्ञान प्रदर्शनातील क्रमांक असे विविध पारितोषिक आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक असणारी ही शाळा ग्रामस्थांच्या, शिक्षकांच्या व पालकांच्या सहकार्याने सतत अग्रेसर राहत आली आहे. शाळेने राबवलेल्या विविध उपक्रमांमध्ये ग्रामस्थांचा, मुलांचा सहभाग असतो. गाव करी ते राव काय करी या उक्तीप्रमाणे संपूर्ण पालकांच्या सहभागाने आज गाव स्वच्छ करण्यात आलं. स्वच्छ गाव निर्मळ गाव ही संकल्पना शाळेतील शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी राबवली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी नियोजन केलेलं आढळून आलं.
नमस्कार. आज एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी शिक्षकांनी स्वच्छता अभियान हे आव्हान आम्हा ग्रामस्थांना व पालकवर्गांना दिलं होतं. त्याप्रमाणे पूर्ण पालकवर्ग, शिक्षक वर्ग, ग्रामस्थ मंडळ, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर सेविका हे पूर्ण या स्वच्छता अभियानात राबवण्यात आले आहेत, सहभागी झाले आहेत पूर्ण. आणि त्यामुळे पूर्ण शाळेचे परिसर, शाळा, ग्रामपंचायत, पूर्ण गावाचा परिसर कायापालट करून टाकले, पूर्ण स्वच्छ करून टाकले. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी ही दोन ऑक्टोबरला ही मोहीम राबवण्यात आली होती. त्यामुळे त्याच्यामध्येही पूर्ण ग्रामस्थ मंडळ, शिक्षक वर्ग, पूर्ण पालक वर्ग सहभागी होऊन ह्या गावाचं स्वच्छ करून टाकले होते. त्यामुळे मी पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने शिक्षकांचे व पालकवर्गांचे मनापासून आभार मानते.
आपली प्राथमिक शाळा इथले सर्व विद्यार्थी व त्यांचे पालक व गुरुजी सर्व ही ग्राम स्वच्छता अभियान ग्राम स्वच्छता अभियानाची सगळी स्वच्छता करण्याची निर्णय घेतला व पालकाई सर्व सर्वही मदत करून सगळी स्वच्छता करून घेतली.
त्यामुळे मी त्यांचे आभार मानित आहे.
महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा चोरडे यांच्या विद्यमानाने सर्व शिक्षकांनी पालकवर्गाला आणि सम समस्त ग्रामपंचायतीच्या लोकांना एक हाक दिली आणि त्या अनुषंगाने सर्व पालक, सर्व गावकरी मिळून आमच्या चोरड्या गावाची स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यामध्ये सर्वांचंच मोलाचं सहकार्य लाभलं. त्याबद्दल मी ग्रामपंचायतीत सर्व सदस्यांचे, सर्व लोकांचे मनापासून स्वागत करतो.